तीस जानेवारीपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर बारावी उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघानं दिलाय. त्यामुळे यंदा देखील बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचा पेच उभा राहणार आहे. यंदाही बारावीच्या विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांच्याकडून. दीपाली, काय नेमकं घडलंय यावेळी, काय मागण्या आहेत?
अमोल, गेल्या सहा वर्षापासूनच्या या प्रलंबित ज्या आहेत त्या मागण्या आहेत. राज्यातले एकूण तीस ते पस्तीस हजार शिक्षकांची ही संघटना आहे, जे ज्युनियर कॉलेज शिक्षकांची ही संघटना आहे आणि अनुदान असेल किंवा आय टीचे जे शिक्षक आहेत त्यांचं वेतन श्रेणी निश्चित करणं असेल, शिवाय चोवीस वर्ष ज्यांची शिक्षक सेवा झालेली आहे त्यांना निवड श्रेणीमध्ये आणणं असेल, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन गेल्या सहा वर्षांपासून सुरू आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना वेठीस धरलं जातं. बारावीची परीक्षा आली की आपल्या मागण्यांसाठी अशा पद्धतीने इशारा दिला जातो. मागण्या पूर्ण नाही झाल्या की बारावीची जी महत्त्वाची परीक्षा समजली जाते त्याचा निकाल वेळेवर लागणं अत्यंत महत्त्वाचं असतं. नेमका याच वेळेला ही वेळ पाहून जे आहे ते शिक्षक संघटना जी आहे आंदोलन करत असते आणि दरवर्षी सरकार सुद्धा, शिक्षण विभाग सुद्धा त्यांना आश्वासनं देत असतात, लेखी आश्वासनं देत असतात. मात्र प्रत्यक्षात या मागण्या पूर्ण नाही झाल्या की पुन्हा एकदा बारावीच्या विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास होतो. त्यामुळे शिक्षण विभाग आणि शिक्षक संघटना या दोघांच्या मध्ये गेल्या सहा वर्षांपासून विद्यार्थ्यांचा नाहक बळी आहे, त्यांना नाहक त्रास होतोय. या सगळ्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. शिक्षण विभागाने ज्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत त्या प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. अमोल.
धन्यवाद दीपाली या सविस्तर माहितीबद्दल.